आज मी इथे एक किलो मैदा घेतलेला आहे. तर या एक किलो मैद्यामधून इथे मी फक्त अर्धा किलोच मैदा घेतलेला आहे व यामध्ये मी थोडंसं गव्हाचं पीठ देखील टाकलेलं आहे. तर आज आपण कडाकण्याची चहाबरोबर खाण्यासाठी रेसिपी करणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. हा ओवा हातावर असा क्रश करून या पिठामध्ये मिक्स करायचा आहे. त्यामध्ये मी जिरे पण अर्धा चमचाच घेतले, हे पण थोडेसे हातावर बारीक करून या पद्धतीने टाकायचे व चवीसाठी यामध्ये मी मीठ देखील टाकून घेणार आहे. तसेच यामध्ये मी थोडंसं तूप देखील टाकून घेणार आहे. तूप हे आपल्या अंदाजानेच टाकायचं आहे. तसेच याला तुम्ही कडाकणी ही देवीसाठी नैवेद्य म्हणून पण ठेवू शकता नवरात्रामध्ये. मैदा, गव्हाचे पीठ आणि तूप टाकलेलं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला लागल तेवढंच पाणी टाकायचं आहे. गव्हाचं पीठ मळतो त्या पद्धतीने हे घट्ट मळून घ्यायचं आहे. पाणी हे गारच घेतलेलं आहे. पद्धतीने इथे आपल्याला हे कडाकण्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान मळलेलं आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही हे पीठ मळून दहा मिनटं ठेवू शकता व दहा मिनिटानंतर हे आपल्याला लाटायला घ्यायचं आहे. दहा मिनटं झाल्या दहा मिनटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं पीठ हे छान प्रकारे भिजलेलं आहे. तर एक उंडा काढून घ्यायचा आहे व त्याचा गोळा या पद्धतीने बनवून आपल्याला कडाकण्या लाटून घ्यायच्या आहे. पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या या कडक कडक पातळसर लाटून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने इथे आपल्याला सर्व कडाकण्या लाटून घ्यायच्या आहे. म्हणजेच याला आपण कडक पुऱ्या पण म्हणू शकतो. इथे मी गरम करण्यासाठी तेल ठेवलेलं होतं. आता यामध्ये आपण बनवलेल्या पुऱ्या या कडक होऊस्तर तळून घ्यायच्या आहे चांगल्या प्रकारे. अशा पद्धतीने इथे आपल्याला कडाकण्या मस्त कडक होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा अशा पद्धतीने इथे आपल्या सर्व कडाकण्या किंवा पुऱ्या या कडक कडक मस्त कुरकुरीत छानपैकी तळून झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला मी एक कडाकणी मोडून पण दाखवते. हे बघा किती छान आणि सुंदर झालेले आहे. हे बघा, हे बघा, तुम्हाला कडाकणी मी मोडून दाखवते. बघा, किती सुंदर झालेले आहे. चला तर मग चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कर क चला तर मग चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि चहासोबत कडाकण्या खायला घ्या.